आज सातवा दिवस रायाचं आगमन झालं आणि आज आपण सर्वजण मिळून आज विसर्जन करतोय. ज्यांनी आपल्याला पाच दिवस गोड अशा वाणीतून रामकथेचा आनंद आणि परमार्थ दोन्ही गोष्टी अत्यंत भक्तिभाव भक्तिभावाने ज्याचं वाचन झालं, ज्याचं गायन झालं, रामायणाचार्य ढोक महाराज बाबा, खऱ्या अर्थाने आज आम्ही अकोलेकर धन्य झालो. माझ्या त्रेचाळीस वर्षाच्या वयात मी आज प्रथमतः सात दिवस इथे बसलो आणि आपलं रामायण ऐकलं. मला वाटतं पाचही दिवस ह्या नगरीमधील जेवढेही नागरिक, जेवढ्या माता भगिनी, जेवढे सर्वजणांनी अंतःकरणाने रामायण ऐकलं, पाचही दिवस ह्या मंडपामध्ये कुणी रडल्याशिवाय राहिलं नाही. आणि म्हणून संप्रदायामध्ये किती ताकद असते, संप्रदाय समजून घेणं आणि संप्रदायाचं त्याप्रमाणे आचरण करणं ही काळाची गरज असल्यामुळे आपल्यासारखं रामायण कमीत कमी आपण हयात असेपर्यंत ते हा महाराष्ट्रामध्ये आपण ज्या पद्धतीने खूप मोठा संदेश संप्रदायाचा आणि संप्रदाय वाढण्यासाठी खूप मोठं योगदान आपल्या हातून झालं, हेच योगदान akole तालुक्यातील सगळे सांप्रदायिक मंडळीकडून व्हावं यासाठी सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव मंडळ काम करत आहे आणि काम करत राहील. म्हणून ज्यांच्या खांद्यावर खऱ्या अर्थाने ह्या तालुक्याची भिस्त आहे, जशी हरिभक्तपरायण सर्व महाराज, मग प्रामुख्याने आमचे दीपक महाराज असतील, केदार महाराज असतील, सर्वच मंडळी, अनेक महाराज ज्यांनी ह्या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये संप्रदाय आणि संस्कृती टिकण्यासाठी सर्व जाती धर्माच्या समुदायाला एकत्र ठेवण्यासाठी ज्यांनी आपला हयात घालवली असे महाराज कुठेही पडद्याच्या पुढं आली नाही. अशा सगळ्या महाराजांना सगळ्या महाराजांचा कौतुक व्हावं, त्यांचं त्यांच्या ऋणातून ह्या तालुक्याने व्यक्त ऋणातून तालुक्याने मुक्त मुक्त व्हावं किंवा त्यांचं ऋण फेडावं यासाठी आमच्या मंडळाला सुचलेल्या काही कल्पना की त्या सर्व तळागाळात ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जी सांप्रदायिक मंडळी काम करतात आणि आपली संस्कृती घडवतात त्या सर्वांचा इथे सत्कार होणं, त्यांचा सन्मान होणं हे आमचं कर्तव्य समजून आम्ही त्या सर्वांचा आज सन्मान ह्या ठिकाणी आपल्या हस्ते करण्याचा एक मानस ठेवला. तो मानस पूर्ण करण्याची आपल्याकडे आम्ही इच्छा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, तळागाळामध्ये जी भजनी मंडळी काम करते, कायम सुखदुःखामध्ये मग बारसा असो किंवा अंत्यविधी असो किंवा द दसक्रियाविधी असो, ह्या सर्व ठिकाणी ज्यांची गरज लागते ती भक्ती जी आमची भजनी मंडळी, त्या भजनी मंडळींना कुठेतरी व्यासपीठ मिळवून देण्याचं काम झालं पाहिजे. आणि म्हणून जी कायम पडद्याच्या मागं राहणारी मंडळी, तालुक्यामध्ये गावोगावमध्ये विखुरलेली मंडळी, कायमच हरिपाठ हरिभक्ताचं नामस्मरण करणारी मंडळी, त्यांनासुद्धा तालुक्याच्या ठिकाणी कुठेतरी पुढे येण्याची आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही एक मंडळाने इच्छा व्यक्त केली. अत्यंत सूक्ष्म पद्धतीनं भजन मंडळाच्या स्पर्धा आम्ही इथे ठेवून त्यांनासुद्धा एक व्यासपीठ आम्ही निर्माण करून दिली. जाता जाता महाराज, आमची सर्व मंडळाची एकच इच्छा आहे, इथे रमेश काका आहे, प्रभाकर फपाळे मामा आहे, अमित दादा आहे, सर्वच मंडळी राजकारणी मंडळी, मी पण तुमच्यातलाच एक राजकारणी आहे, परंतु हे राजकारण करत असताना आपण कुठेतरी संप्रदायाकडे वळालो पाहिजे आणि संप्रदायातून आपल्याला संस्कृती घडवायची आहे आणि संस्कृती घडली तरच लोकं घडतील. म्हणून आपल्याला ही काळाची गरज ओळखून आपण सुद्धा त्याच्याकडं थोडं वळालं पाहिजे. म्हणून भविष्यातल्या काळामध्ये मी माझ्या सगळ्या राजकारणी मंडळीकडून एकच अपेक्षा व्यक्त करतो, महाराज आज आपण जाताय, पाच दिवस आपण जो सहभाग आम्हाला दिला, जे प्रेम आम्हाला दिलं, आम्हाला वाटत नाही की आपण आज इथून जावं, असं वाटतंय अजूनही पाच दिवस इथे रामकथा चालावी, परंतु वेळेअभावी आणि आपले नियोजित प्रोग्राम असल्यामुळे आपण इथे थांबू शकत नाही. परंतु भविष्यामध्ये जर आपल्याला आदिवासी दुर्गम भागामध्ये akole तालुक्यामध्ये विखुरलेला भाग, अति अल्पभूधारक शेतकरी, मोलमजुरी करून आपला प्रपंच चालवणारी मंडळी, एक दिवस आज काम केल्याशिवाय संध्याकाळी जेवू शकत नाही अशी मंडळी, गावोगाव खेडे खेड्यावरून रामकथेला येऊ शकत नसणारी मंडळी, त्यांनासुद्धा आपण गावोगावी आपली रामकथा ऐकवण्याचा मानस आपल्या सगळ्या राजकारण्यांनी एकदा जर घेतला तर ज्याच्या त्याच्या विभागामध्ये आपण नक्कीच रामकथा लावूया. आणि ही भूमिका भविष्यामधल्या सगळ्या राजकारण्यांनी घ्यावं. कमीत कमी ज्यावेळेस आयुष्य सरती शेवटी असतं आणि वयोवृद्ध मंडळी झालेली असतात त्यावेळेस परमार्थाचं महत्त्व त्यांना कळतं. प्रपंच झालेला असतो, तारुण्य झालेलं असतं आणि आता शेवटी वृद्धापकाळाकडे ज्यावेळेस त्यांचा प्रवास सुरू होतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण जीवनामध्ये काय केलं ह्या जीवनाचा आलेख बघितल्यानंतर आपण पुढे काय करावं, आणि म्हणून परमार्थाने परमार्थ हा शेवटचा विधी किंवा शेवटचं ह्या जीवनामधलं रहस्य त्यांना कळतं आणि परमार्थ झाला पाहिजे. आणि म्हणून ह्या आपल्या जन्मदात्या आईबापांना, आपल्या जन्मदात्या जनतेला आपण ह्या अकोला तालुक्यातून आपण जर भूमिपुत्र असेल तर आपण ऋण फेडलं पाहिजे. म्हणून दीपक महाराज आणि केदार महाराज, माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही बघताय प्रथमच हे व्यासपीठ राजकारणी विरहित आहे. आम्ही कुठेही ह्या राजक ह्या व्यासपीठाला राजकारणाचा कलंक लागून दिला नाही. आपण आहे तोपर्यंत ह्या व्यासपीठाला राजकारणाचा कलंक लागणार नाही, एवढीच मी हमी आपल्याला देतो. हाय सह्याद्रीचा राजा गणेशोत्सवची सर्व मंडळी, सर्व त्यामध्ये जे जे भक्तिभावाने त्याच्यामध्ये वाढत जातील ते सर्व सदस्य आपले असतील. त्या सर्व सदस्यांना ह्या गणेशोत्सवानंतर कोणी कोणाच्याही पार्टीमध्ये, कोणाच्याही पक्षामध्ये त्यांना स्वातंत्र्य असेल, परंतु ज्यावेळेस भक्तिभाव भक्तिभावाचं काम, ज्यावेळेस संप्रदायाचं काम, ज्यावेळेस धर्मरक्षणाचं काम, ज्यावेळेस समाजाचं काम आणि ज्यावेळेस आपल्या विकासाचं काम ज्यावेळेस येईल त्यावेळेस एक दिलाने ह्या अकोला तालुक्यातील सर्व आमचे तरुण, आमचे सगळे मित्रमंडळी हे एक भावाने या सह्याद्रीचा राजा एक मुखाने उभा राहील. महाराज जाता जाता एकच सांगतो की आमचं मंडळ एवढं मोठं काम करेल की पुढील पाच वर्षामध्ये लालबागच्या राजाला जेवढी गर्दी असते तेवढी मंडळी आमच्या सह्याद्रीच्या राजापाशी नतमस्तक होईल. आपलाही आशीर्वाद आम्हाला नक्कीच लाभलाय, आपलाही आशीर्वाद आपल्याला लाभल. मला वाटतंय इथून पुढची जी परंपरा, जे जे गावोगावी मोठी मोठी गावं आहे, इकडे कोतुळ आहे, समशेरपूर आहे, शेंडी आहे, या राजूर आहे, या सगळ्या गावांमध्ये आमचं मंडळ नक्कीच चांगल्या पद्धतीनं काम करेल. आपलं रामकथा आपण हयात आहेपर्यंत आम्ही नक्कीच आपल्या रामकथेचा चांगल्या पद्धतीनं श्रवण करू, त्याचा समाजाला चांगला उपयोग होईल. समाज सुधारण्यासाठी आणि समाजाची प्रगती होण्यासाठी आपण अहोरात्र कष्ट करतात, संप्रदाय टिकण्यासाठी आपण अहोरात्र कष्ट करतात. आमचाही बी एक मोलाचा भाग म्हणून, एक आमचं कर्तव्य म्हणून आम्ही नक्कीच सह्याद्रीचा राजा आणि सर्व मंडळी आम्ही काम करत राहू. आपण खूप चांगली आम्हाला सेवा दिली महाराज आणि सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. आम्ही सर्वजण आपल्या ऋणात, आम्ही आम आपल्या ऋणामध्ये ता राहतो आणि पुढील सर्व नियोजन जी काही मंडळींना आपल्याला पुरस्कार द्यायची आहे, ज्यांना देवाल्यांना पुरस्कार द्यायचे आहे, ती सगळ्यांचे पुरस्कार ही महाराजांच्या हस्ते प्रदान होतील. कारण त्या सगळ्या मंडळींना एक अपेक्षा आहे की आपल्याला ढोक महाराजांच्या हस्ते आपल्याला पुरस्कार मिळणार आहे, म्हणून ती मंडळी सगळी आज इथं उपस्थित आहे. आपल्याला सगळ्यांना महाराज पुरस्कार देतील. मी आपल्या सर्वांचे, आपण सगळेजण पाच दिवस इथं आलात, आपण सर्वांनी मनोभावने गणपती रायाचा आपण दर्शन घेतलं, आपण सगळ्यांनी सेवा केली. मी सर्वांचे ह्या मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्नपासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.